यानंतरची बातमी आहे छगन भुजबळांना बसलेल्या दणक्याची. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी ईडीने भुजबळांची मालमत्ता जप्त करण्याचा धडाका लावलाय. 2 दिवसांपूर्वी भुजबळांच्या 22 मालमत्तांवर टाच आली आहे. त्यामध्ये मुंबईसह नाशिकमधल्या अलिशान फार्म हाऊसचाही समावेश आहे. नाशिकच्या जय इलेक्ट्रॉनिक्स शिलापूर इथली जमीन, एमईटी समोरची जमीन, दिंडोरीमधली शेत जमीन यासह भुजबळ फार्मचाही समावेश आहे. भुजबळ फार्म्समधील 3.5 एकर जागा ही भुजबळांची वडिलोपार्जित आहे, तर उर्वरित जागा त्यांनी नव्याने विकत घेऊन त्यावर आलिशान महाल उभा केला आहे. हा महाल त्यांच्या कार्यालयाची जागा जप्त झालेली असून हे बेहिशेबी पैशातून बांधल्याचा ईडीचा आरोप आहे. त्यामुळे भुजबळांचा नाशिकमधला एकमेव निवाराही जप्त झाल्यामुळे भुजबळ नाशिकमधून बेघर झाल्याची चर्चा आहे. सार्वजनिक बांधकाम खातं असताना ठेकेदारांकडून जवळपास 780 कोटींचा लाभ घेत या पैशातून त्यांनी बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याचा आरोप भुजबळांवर आहे. दरम्यान भुजबळांची संपत्ती कशी आहे त्यावरती एक नजर टाकूया. जुहूच्या वसुंधरा सोसायटीत पांडुरंग पाटील, गिरीश उकरंडे यांच्या नावे 2 फ्लॅट, किंमत आहे 40 कोटी. 28 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने, Range Rover, BMW 7 series, Toyota Land Cruiser, Mercedes अशा 3.75 कोटींच्या गाड्या. आर्मस्ट्रॉंग एनर्जी या कंपनीचं नाशिक आणि इंडोनेशियामधली वीज कंपनी, तिचा टर्नओव्हर आहे 255 कोटी. साखर कारखाना आणि मोकळी जागा आहे ज्याची किंमत आहे 130 कोटी. नाशकात 450 एकरवर भुजबळ वाईन फार्म्स आणि वायनरी, किंमत आहे 155 कोटी. नाशकात 10 कोटी रुपयांचं कार्यालय आणि जागा. दादरमध्ये निशे इन्फ्रा या कंपनीचं ऑफिस आणि दुकानं, किंमत आहे 35 कोटी. खारघरमध्ये देविशा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीची 25 एकर जमीन, किंमत आहे 600 कोटी. बावेश बिल्डरच्या नावे राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता, किंमत आहे 50 कोटी. सांताक्रूजमध्ये ला पेटिट फ्लुअर नावाची अलिशान इमारत, किंमत आहे 100 कोटी. बांद्र्यात हाफिजा महाल इमारतीची मालकी, ज्याची किंमत आहे 150 कोटी. लोणावळ्यात मोकळी जागा आणि हेलिपॅड, किंमत 75 कोटी. नाशकात रहिवासी इमारत आणि जागा, किंमत आहे 5 कोटी. अंबडमध्ये आर्मस्ट्रॉंग प्युअर वॉटर प्रायव्हेट लिमिटेडची मालमत्ता, किंमत आहे 35 कोटी. नाशकात जय इलेक्ट्रॉनिक्स कंपनीची मालमत्ता, किंमत 25 कोटी. माझगावमध्ये रबरेक्स इंडस्ट्रीजची मालमत्ता, किंमत 25 कोटी. पनवेलमध्ये सुवी रबर इंडस्ट्रियलच्या नावे प्लॉट, किंमत 2 कोटी. येवल्यामध्ये ग्रोथ इन्फ्राच्या नावे मालमत्ता, किंमत 65 कोटी. बांद्रा रेक्लेमेशनमध्ये उन्नती रिअल्टर्सचं कार्यालय, किंमत आहे 5 कोटी. मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये Bhujbal wines, Armstrong winery, Milan winery, Siraj wine yards यांची 350 एकरची मालमत्ता, किंमत 60 कोटी.